जतकरांना हक्काचे पाणी उपलब्ध होण्याचा मार्ग सुकर, म्हैसाळ योजनेच्या नवीन बंदिस्त पाईपलाईन कामाचा शुभारंभ. जत तालुक्यातील वरदायिनी ठरणाऱ्या म्हैसाळ योजनेच्या बेडग आरग रोड येथील नवीन बंदिस्त पाईपलाईन कामाचा शुभारंभ आमदार सुरेश खाडे यांनी आमदार गोपीचंद पडळकर व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. यामुळे पाणी पुरवठा व्यवस्थेत सुधारणा होऊन मिरज पूर्व भागातील नागरिकांना व विशेषतः जतकरांना मोठा लाभ होईल. जत तालुका हा दुष्काळी आणि टंचाईग्रस्त भाग आहे. येथील गावातील शेती आणि पिण्याच्या पाण्याची समस्या दूर होऊन मुबलक पाणी उपलब्ध व्हावं यासाठी महायुती शासन पूर्ण क्षमतेनं प्रयत्नशील आहे. या प्रयत्नशील वाटचालीचा आजचा टप्पा खूप महत्त्वपूर्ण असून रखडलेले काम पूर्णत्वास जाऊन जतकरांना हक्काचे पाणी सोयीस्कररित्या उपलब्ध होण्याचा मार्ग सुकर होणार आहे. यावेळी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, राजेंद्र नागरगोजे, मयूर नाईकवडी, सरपंच उमेश पाटील तसेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.